पुरणपोळी म्हटलं की सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न. कुठलाही सण असो की पुरणपोळीचा बेत म्हटलं की पुरण जमेल का, पुरणपोळी फुटणार तर नाही ना, तर तळलेली पुरणपोळी करायची म्हटलं तर बापरे. पण आता हे सर्व आहे सोपे, कारण आज मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीत पुरणपोळी कशी बनवावी हे सांगणार आहे. तर नमस्कार, Manjusha's kitchen तुमचे स्वागत. तर चला आज आपण बनवू तळलेली पुरणपोळी. तर सर्वात आधी आपल्याला कुकर घ्यायचा आहे आणि कुकरमध्ये तीन ग्लास पाणी उकळायला ठेवायचं आहे. तर आता हे पाणी उकळेल तोपर्यंत आपण डाळ व्यवस्थित अशी निवडून घ्यायची आहे. ही आहे हरभऱ्याची डाळ. ही हरभऱ्याची डाळ मी इथे दोन वाटी घेतलेली आहे आणि आता इथे व्यवस्थित अशी निवडून घ्यायची आहे. त्यातील काही खडे वगैरे काही व्यवस्थित अशी निवडून घेतली आपण आणि निवडल्यानंतर मी हिला दोन पाण्याने छान स्वच्छ अशी धुवून घेतली आणि बघा छान अशी पाण्याला उकळीसुद्धा आलेली आहे. छान स्वच्छ डाळसुद्धा धुतलेली आहे आणि आता आपण त्या उकळत्या पाण्यामध्ये ही डाळ टाकू. टाकल्यानंतर थोडंसं तेल टाकायचं, छान डाळ शिजण्यासाठी, लवकर शिजण्यासाठी मदत होते. आणि नंतर मी इथे कुकर असा लावून घेतला. मी इथे शिट्ट्या नाही मोजल्या कारण मी हे दहा मिनिट डाळ छान होऊ दिली. अगदी स्लो फ्लेमवरती गॅस ठेवलेला होता आणि दहा मिनिट ही डाळ मी होऊ दिली छान आणि थोडी वाफ नंतर पाच ते सात मिनिट वाफेत राहू दिलं आणि नंतर आता छान अशी मऊसूद ही सु शिजलेली आहे मस्तपैकी. पण त्याच्यातलं आता आपल्याला पाणी काढायचं आहे, म्हणून पुरण पुरणाच्या चाळणीनेच मी इथे त्याच्यातलं पाणी सर्व असं काढून घेते. खाली छान पाणी सर्व काही निघून गेलेलं आहे आणि कोरडं झालेलं आहे आपली ही डाळ. नंतर आता आपल्याला एका भांड्यामध्ये, एका कढईमध्ये ती डाळ टाकायची आहे, म्हणजे त्याच्यातलं जे पाणी असेल ते सर्व निघून जाते. आता ज्या वाटीने आपण डाळ मोजली होती त्याच वाटीने दोन वाटी मी इथे साखर घेत आहे आणि ही साखर पण छान निवडून घेतली आणि नंतर आपल्याला तिला डाळीमध्ये टाकायचं आहे. आणि तर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे बघा, आपण जेव्हा साखर टाकतो ना तेव्हा असं साखरेला पाणी सुटते आणि ते खूप पातळ होते, तर अजिबात घाबरायचं नाही. तर मी इथे छान असा मोठा गॅस केलेला आहे आणि हाय फ्लेमवरती ही पाच मिनिट होऊ दिलं. पण एक लक्षात ठेवायचं की हलवतच राय राहायचं आहे आपल्याला हे पुरण, म्हणजे खाली लागणार नाही. आणि ही आहे विलायची पावडर, ही आपल्याला टाकायची आहे. छान सुगंध येत येतो याच्याने. आता मी स्लो फ्लेमवरती अजून तिला पाच मिनिट होऊ देईल. आधी ते खूप पातळ होतं तेव्हा मी मोठा गॅस केलेला होता आणि त्याच्यातलं पाणी थोडं आटत आलेलं आहे. तर मी स्लो फ्लेमवरती आता अजून पाच ते पाच सात मिनिट त्याला छान असं हलवून घेते, म्हणजे घट्टसर होईल.
छान असं घट्टसर झालेलं आहे आणि छान. तर आता हे थोडंसं थंड झाल्यावरती, थोडंसंच थंड झाल्यावरती ही पुरणाच्या चाळणीवरती आपण हे पुरण असं वाटून घेऊ. अगदी सुंदर छान असं ह्या पुरणाच्या चाळणीवरती मऊसूद असं हे खाली पडते पुरण मस्तपैकी. खूप कुणीही वाटू शकते आणि अगदी सोपी पद्धत आहे. तर अगदी मऊ शिज डाळ शिजल्यामुळे अगदी लगेच वाटलं जातं. हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर छान कलर आलेला आहे आणि मऊसूद झालेला आहे. तर सर्व ही डाळ आपण ह्याप्रमाणे वाटून घेऊ. हे बघा, मी तुम्हाला इथेच दाखवते, हे पुरण अगदी पेढ्याप्रमाणे तयार झालेलं आहे. आता पुरण तर आपलं तयार झालेलं आहे. आता आपण पीठ घेऊ. तिथे घेतलेलं आहे आपण एक वाटी, दोन वाटी आणि ही आहे तीन वाटी. तीन वाटी पुरणासाठी आपण इथे गव्हाचं हे पीठ घेतलेलं आहे. तर आपण दोन वाटी हरभऱ्याची डाळ घेतली होती, तर त्याच्या सात ते आठ पुरणपोळ्या आरामशीर होतात आणि जर छोट्या छोट्या केला तर थोड्या एक दोन जास्त होऊ शकतात. तर आता आपण हे तीन वाटी पीठ घेतलेलं आहे, त्याच्यात थोडं चवीनुसार मीठ टाकू आणि चिमूटभर आपल्याला इथे टाकायचे आहे हळद. हळद टाकण्या टाकल्याने छान असा रंग येईल. अगदी थोडीशीच टाकायची, चिमूटभर थोडीशीच टाकायची आणि नंतर आता हे मीठ आणि हळद आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं असं पाणी टाकून छान असं मळून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित असं मऊसूद आणि छान अशी ही मळायची आहे. ह्याचप्रमाणे जर पहिल्यांदा करत असाल तुम्ही तर ह्याचप्रमाणे भिजवा, कारण जेवढी कणिक तुम्ही मळाल तेवढी पुरणपोळी आपली नरम येईल. आणि ह्याचप्रमाणे तुम्ही अशी भिजवून घ्या कणिक. आणि आता हिला अर्ध्या तासासाठी आपल्याला झाकून ठेवायची आहे, म्हणजे आपल्या नरम पुरणपोळ्या येतील मस्तपैकी. तर आता पुरणही तयार आहे आणि कणिकही तयार आहे आणि साईडला जे पुरण आपण पोळी बनवताय हे पीठ जे आपण घेतलेलं आहे ते सुद्धा मी गाळून घेतलं. आणि आता त्या कणकेमधला एक गोळा घेतला आणि हातावरती असं गोल करायचं आणि लाटून घेतलं तरीही चालेल थोडंसं. आता आपल्याला पुरण भरायचं आहे. पुरण हे व्यवस्थित भरायचं, म्हणजे ती पुरणपोळी आपली जी कढईमध्ये आपण टाकणार आहे, कारण आज आपण बनवतो आहे तळलेली पुरणपोळी, व्यवस्थित भरायचं असं ह्या प्रकारे तुम्ही बघू शकता. हे जे वरचं तोंड आहे ते व्यवस्थित असं पॅक करायचं आहे, म्हणजे दाबायचं आहे, म्हणजे ते फुटणार नाही पुरणपोळी. जर ती तेलात फुटली तर सर्व पुरण असं पसरते कढईमध्ये, तर ते व्यवस्थित अशी फुटणार नाही याची काळजी घ्यायची आणि व्यवस्थित पुरण भरायचं. आता पुरण आपलं भरून घेतलेलं आहे, आपण हातावरती असं गोल केलेलं आहे मस्तपैकी, पीठही लावलेलं आहे आणि हळू म्हणजे छान असे हलक्या हाताने आपल्याला लाटायची आहे छान गोल अशी. आणि खाली पेपरवरती मी इथे लाटून घेतली कारण ती खाली चिटकणार नाही. आणि एकीकडे तेलही तापायला ठेवलेलं होतं, तेल छान तापलेलं आहे आणि आता आपण ही पुरणपोळी तळायला टाकलेली आहे. ही बघा अगदी सुंदर अशी टम्म अशी ही पुरणपोळी फुगणार आहे, तुम्ही बघू शकता आणि खा खाण्यासाठी खूप अशी स्वादिष्ट लागते. आणि सांगितल्याप्रमाणे हे बघा तुम्ही बघू शकता अशी टम्म अशी मस्तपैकी ही पुरणपोळी फुगलेली आहे. तुम्ही पण ही पुरणपोळी नक्कीच बनवून बघा, खूप स्वादिष्ट लागते आणि दिसायलाही सुंदर. हे बघा अतिउत्तम मस्त. तू आपण एका नवीन रेसिपी.